नमस्कार. दक्षिण कोकणात मुसळधारेचा ऑरेंज अलर्ट. मान्सून दाखल झाले तर राज्याच्या अनेक भागांमध्ये पावसाने दडी मारल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. पावसात पडलेल्या खंडामुळे डोळे आशाकडे लागले आहे असून राज्यात सर्वदूर जोरदार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. अरबी समुद्रावरून मान्सून बळकट होत असल्याने आज दिनांक 16 जून दक्षिण कोकणात मुसळधार पावसाचा इशारा ऑरेंज अलर्ट आहे. उर्वरित कोकण घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा इशारा तर विदर्भात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. मंगळवारी दिनांक 25 सकाळच्या 24 तासात कोकणात पावसाचा जोरदार असलेले दिसून आले आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी हलका ते जोरदार पाऊस पडला आहे. राज्यात जोरदार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. दरम्यान अरबी समुद्रात मान्सून सक्रिय होण्याची चिन्हे आहेत. तर मध्य गुजरात आणि परिसरावर समुद्री सपाटीपासून 1.8 किलोमीटर उंचीवर चक्राकार वारे वाहत आहे. त्याच प्रभावाने आज राज्यात या ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर आज जोरदार पावसाचा इशारा रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. ठाणे, मुंबई, रायगड, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होईल. तर वादळी पावसाचा इशारा अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.